हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज आहे बघा सोमवार, संध्याकाळचे वाजले साडेआठ आणि आपलं प्लॅन्टचं काम आज चालू आहे. कारण सव्वीस तारखेच्या आपली मट्ट्यासाठीच्या ताकाची ऑर्डर आहे, त्याचं दही लावायचं चालू आहे. पनीर पण आहे, दही कप पण आहे. चाललंय बघा आता आपलं काम. संध्याकाळचे साडेआठ वाजले, रात्रीचं दूध आणले आज. बघत राहा पुढं ब्लॉग माझा. हे बघा पनीरसाठी दूध टाकलंय आता, पनीरसाठी दूध तापायला लागले मशीनला. ताकाची ऑर्डर आहे सव्वीस तारखेच्या आपली मट्ट्यासाठीच्या, त्याची तयारी चालली आहे आज. चाललंय बघा पनीर आता काढून घ्यायचं. आवाज माझा कमी येत असेल, मशीनला अजून दूध टाकलं. बनत आलंय पनीर आपलं, फाटलंय आता. रात्रीचे वाजलेत बघा दहा आता आणि स आपलं सात वाजल्यापासून काम चालू होतं प्लॅन्टचं. आणि आता आवरले, घरी निघालो आता जेवायला. सगळं पनीर बनवून तयार आहे, दही कप बनवून तयार आहेत आणि ह्याचं पण दही लावून, ताकाचं पण दही लावून सेट करून तयार आहे. उद्या सकाळी आता सेट होईल सगळं. चला उद्या भेटू आता राहिलेल्या ब्लॉगमध्ये.